नांदेड जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. याबाबत अधिकची माहिती अशी की, नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये दिनांक 14 ऑगस्ट 2025च्या मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस पडत असून यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले असून नांदेड जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांच्या सातबारा संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करून नुकसान भरपाई देण्यात यावी. या आशयाचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेना नांदेड यांच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी देण्यात आले.
जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यात आलं. अतिशय गंभीर परिस्थिती हे शेतकऱ्यांची आज रोजी आहे. अतिवृष्टी नांदेड जिल्ह्यामध्ये 13 तारखेपासून आजपर्यंत काही थांबायचं नाव घेत नाही. बऱ्याच ठिकाणी पुरुष, महिला, मुलांचं पण मृत्यू झालेला आहे. प्रत्येक म्हणजे 16ही तालुक्यापैकी 16 तालुक्यामध्ये असा हवामान अंदाजाप्रमाणे तर सगळीकडं सर्वत्र जास्तच पाऊस आहे आणि पावसामुळे शेतांचे अतोनात पिकांचे नुकसान झालेले आहे. या काळामध्ये आपण पालकमंत्री महोदय हे 15 ऑगस्टला ध्वजारोहणाला आले होते, पण अशा बिकट परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी आज पालकमंत्री महोदय हे जिल्ह्यामध्ये साधं कुठलाच एखादी दौरा, पाहणी दौरा केलेला नाही. आमचं मनसेच्या सर्व शिष्टमंडळाचं पालकमंत्री महोदयांना आमची एक विनंती असेल एक की आमच्या माध्यमातून मंत्री महोदय साहेब आपण यावं, जिल्ह्याचा दौरा करावा आणि किती नुकसान झालं आहे आपल्या निदर्शनात येईल आणि जास्तीत जास्त भरीव मदत शेतकऱ्यांना कशी देता येईल, आपण हे शासन दरबारी आमचा विषय, शेतकऱ्यांचा विषय धरून लावून जास्तीत जास्त नांदेड जिल्ह्याला कसं शेतकऱ्यांना जेवढं जास्त नुकसान झालं असेल तेवढं त्यांना जास्ती मदत द्यावी, आर्थिक मदत द्यावी. हे बघ, शेतकऱ्यांचं सर्व वर्ष हे शेतीवर अवलंबून असतं. घरामध्ये वृद्ध आईवडील आहेत, घरामध्ये लहान मुले आहेत, त्यांचा वैद्यकीय खर्च, त्यांचा शैक्षणिक खर्च हे अतिशय शेतकरी संकटामध्ये सापडलेलं आहे. त्याच्यामुळे पुनश्च एकदा शासनाला व मंत्री महोदयांना आमची विनंती राहील की आपण जिल्हा दौरा करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावं, हीच आमची मागणी होती निवेदनातून.